नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत नमो किसान महासन्मान निधी योजना याचा सातवा हप्ता केव्हा वितरित होईल याबाबतची जी काही बातमी आलेली आहे ती बातमी. पण तुम्ही पाहत आहात हवामान अंदाज आणि बातम्या हा आपला यूट्यूब चॅनल. या चॅनलवरती तुम्हाला दररोज हवामानाचे अंदाज आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारच्या बातम्या आणि हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तर गेले बरेच दिवस शेतकऱ्यांना आस लागली होती की महासन्मान निधी, किसान महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता केव्हा येईल. तर याबाबत दत्तामामा भरणे आपले राज्याचे कृषी मंत्री आहेत, त्यांनी एक अपडेट दिली. त्यांनी असं सांगितलेलं आहे की येत्या मंगळवारी किंवा बुधवारी म्हणजेच साधारणतः 9 किंवा 10 तारखेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या.